सर्वांना गुड इव्हनिंग आहे, सर्वांना नमस्कार आहे. मराठी भाषेतील सर्वात मोठ्या ऑप्शन चेन लर्निंग सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज या ठिकाणी आपण ऑप्शन चेनच्या साहाय्यानं ट्रेडिंग कशी करायची, त्यासोबतच आजच्या निफ्टीचं पोस्ट मार्केट ॲनालिसिस करणार आहोत. या पोस्ट मार्केट ॲनालिसिसमध्ये बऱ्याच गोष्टी तुम्हाला या ठिकाणी निश्चितच शिकायला मिळणार आहेत, कारण की असे सिनॅरिओज मार्केटमध्ये वारंवार रिपीट होत असतात. असे सिनॅरिओ भविष्यामध्ये जेव्हा केव्हा येतील तेव्हा तुम्हाला या सिनॅरिओचा फायदा तुमच्या ट्रेडिंगमध्ये चांगल्या पद्धतीनं नक्कीच करून घेता येतो, त्याच्यामध्ये काहीच शंका नाही. तर मग आपण फारसा वेळ न घालवता या ठिकाणी पोस्ट मार्केट ॲनालिसिसला सुरुवात करूया. ठीक आहे, सुरुवात करूया हिस्टॉरिकल डेटापासून. आज या ठिकाणी बघा, आज आपण लाईव्ह स्ट्रीमिंग केलेलं नाही. ठीक आहे, दररोज आपण लाईव्ह स्ट्रीमिंग करतो. आज अचानक मला प्रवासात जावं लागल्यामुळं मी मेसेजही टाकू शकलो नाही वेळेवर की आपल्या व्हॉट्सअप चॅनलवर. ठीक आहे, जे लोक आता आपल्या व्हॉट्सअप चॅनलमध्ये जॉईन नाहीत त्या लोकांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, व्हॉट्सअप चॅनलला जॉईन होऊ शकतात, जेणेकरून तुम्हाला अपडेट मिळतील. ठीक आहे, मग आज आपण या ठिकाणी लाईव्ह मार्केट तर केलं नाही, परंतु मी जेव्हा सकाळी हे मार्केट पाहत होतो, आज चौथी ट्रेंड लाईन इथे ड्रॉ करण्याची आवश्यकता वाटली नाही. 3 ट्रेंड लाईन.